सर्व पदाधिकारी लढले आणि नंतर जे विजय झाला तेव्हा नाशिकला आले. त्यावेळी त्यांचा एक सभा कॉम्रेड गावितांनी सुरगाण्यात ठेवली आणि दुपारी ते नाशिकला येत होते. आम्ही पंचवटी पोलीस स्टेशनच्या इथं भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने, घर कामगार मोलकरी संघटना आयटकच्या वतीने स्वागत केलं. त्यावेळेस डॉक्टर कराड त्यांच्या सोबत होते. त्यावेळेस स्वागत करताना ज्या महिला जमल्या होत्या त्यांना अतिशय आनंद झाला आणि ते त्यांनी पाठीवरती हात ठेवून म्हटले, कॉम्रेड आप स्टुडंट मुवमेंट से आए हो क्या? त्यांना म्हटलं तुम्ही ए I S F मधून आलोय. आणि त्या म्हटले की वही लगता है मुझे की विद्यार्थी चळवळीतून येणारेच कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने कम्युनिस्ट चळवळीमध्ये काम करू शकतात. ती त्यांची आठवण नेहमी स्मरणात राहील. ज्या पद्धतीने ते महाराष्ट्र देशाचे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रीय महासचिव झाले आणि त्यांनी त्या सभे त्या अधिवेशनामध्ये सुद्धा आणि अधिवेशन संपल्यानंतर सुद्धा जी भावना व्यक्त केली की या देशामध्ये खूप कम्युनिस्ट पक्षाचे तुकडे झालेत, गट झालेले आहेत, हे सर्व पक्ष एकत्र यावेत यासाठी मी येणाऱ्या काळात काम करेल आणि या देशामध्ये सर्व डाव्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना एक विश्वास देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांची इच्छा होती की या देशातली सर्व कम्युनिस्ट चळवळ एकवटवावी, परंतु ते त्यांच्या काळामध्ये होऊ शकलं नाही. परंतु युपीएच्या काळामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी भूमिका बजावली, समान किमान कार्यक्रमामधून रोजगार हमीचा कायदा असेल, अन्न सुरक्षा कायदा असेल, या सर्व गोष्टी डाव्या पक्षांच्या ज्या पद्धतीचा अजेंडा युपीएच्या काळामध्ये आला त्यामध्ये महत्वाचं योगदान comrade Sitaram Yechury, comrade Bardhan, comrade Atul Kumar Anjan या सर्व नेत्यांचं आज आठवण या निमित्ताने येते. त्यांनी जे स्वप्न पाहिलं होतं की या देशातलं कष्टकऱ्यांचं राज्य यायचं असेल, शेतकरी कामगारांना न्याय मिळायचा असेल तर लाल बावट्या सर्व चळवळ एकत्र आली पाहिजे. त्यांनी हे जे पाहिलेलं स्वप्न आहे आणि या देशामध्ये धर्मनिरपेक्षता कायम राहिली पाहिजे या संदर्भात त्यांनी जे काम केलं ते पुढे नेणं ही खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल. परंतु आपल्या देशामध्ये मनुष्य गेल्यावर सुद्धा त्याची जात शोधण्याचा प्रयत्न होतो. सोशल मीडियावरती ज्या पद्धतीने सर्व टीका टिप्पणी जर पाहिली, तरुण कार्यकर्त्यांनी सर्व वेगवेगळ्या गटावर पाहिलं, त्यांना शवपेटीमध्ये ठेवलेला मृतदेह काहींना वाटला तो ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे, काहींनी सांगितलं त्यांनी मुस्लिम धर्म स्वीकारलेला आहे. पण लाल बावट्याचा कार्यकर्ता जन्म कोणत्या जातीमध्ये घ्यावा, धर्म कोणत्या जातीमध्ये घ्यावा हे आपल्या हातात नाही. परंतु कॉम्रेड येचुरींनी जे काम केलं या देशामध्ये लाल बावट्याचं राजकारण पुढे नेताना त्याचे योगदान नेहमी आपल्याला स्मरणात राहील. त्यांचा अजून एक रील जो प्रसिद्ध झाला आणि सर्व ठिकाणी फिरतोय की राम मंदिराच्या उद्घाटनाला आम्ही का जात नाही, ते म्हटले की मी स्वतः सीताराम आहे आणि या देशामध्ये रामाचं कोणी राजकारणासाठी वापर करत असेल तर ते रामालाही आवडणार नाही आणि मलाही आवडत नाही. तर ही त्यांची आठवण नेहमी आपल्याला प्रेरणा देईल. एक विद्यार्थी नेत्यापासूनचा प्रवास या देशामधील धर्मनिरपेक्ष शक्तींना सोबत घेऊन युपीए वनचा पर्याय असेल, इंडिया आघाडीचा पर्याय असेल, तो देण्याचं कामामध्ये महत्वाचे योगदान त्यांनी दिलं. त्यांचा विचार, त्यांनी केलेलं कार्य हे पुढे नेण्यासाठी आपण काम करूया. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने, आयटक कामगार संघटनेच्या वतीने, किसान सभेच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण लाल सलाम करतो आणि या ठिकाणी आदरांजली अर्पण करतो. थांबतो.